नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी सोलापूरचा पदभार स्वीकारला असून शहरातील गुन्हेगारी कमी करणे आणि नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलं सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी सोलापूरचा पदभार स्वीकारला यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं त्यांनी डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून सोलापूर शहर पोलीस आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला यावेळी डॉक्टर राजेंद्र माने यांनी त्यांचं स्वागत केलं त्यानंतर पोलिस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी ते म्हणाले की शहरातील मागील दहा वर्षांच्या गुन्हेगारीचा अभ्यास करणार असून महिला सुरक्षेसाठी विशेष प्रयत्न राहणार आहे शहरात गुन्हेगारी कमी करण्याचा प्रयत्न राहणार असल्याचं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं आहे महाराष्ट्र काढला आल्यानंतर सर्व केलेल्या बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे मुंबईचं डी सी पी होतो नागपूरला डी सी पी होतं नंतर यवतमाळ जिल्हा नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा एस पी म्हणून तर केलं आणि आता उत्तर प्रोश डीएजी नायकर सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमणूक झालेला आहे आज रोजी आयुक्त डॉक्टर अनिंद्र माने साहेबकडून चार्ज घेतलेला आहे माझ्या टीमकडून जे जी सी जे सी बी काही जे पी एस ओस जे आहे त्यांच्याकडून ब्रीफिंग देणार आहे मागच्या दहा वर्षाच्या क्राईम पॅटर्न अनालाइज करून ज्या ज्या दृष्टीने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहेत त्यात काय सुधारण करू शकेल काय इम्प्रुवमेंट करू शकेल त्यावर फोकस करू इन गोवा हाय ड्यूटमेंट प्रोफेशनल ड्युटीज आणि प्रायमरीली व्युमेन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्सवर लक्ष राहील जेणेकरून आम जनता जे आहे ते सेफी केलं पाहिजे तेच प्रायोरिटी आहे त्यानुसार कारवाई